Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री श्री प्रकाश आबिटकर यांनी पुणे दौऱ्यावर आले असता त्यांनी आमदार श्री अमित गोरखे यांच्या कार्यालयाचे सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये दिलखुलास चर्चा झाली. पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांच्या आरोग्यविषयक गरजांवर आणि शासनाच्या पातळीवर सुरू करता येणाऱ्या उपाययोजनांवर यावेळी विशेष चर्चा झाली. शहरातील प्राथमिक व विशेष आरोग्य सेवा अधिक प्रभावी आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध योजनांचे मार्गदर्शन मंत्री महोदयांनी केले. तसेच लवकरच माझ्या जनसंपर्क कार्यालयामार्फत पिंपरी चिंचवड शहरवासियांसाठी वैद्यकीय कक्ष सुरू करणार असल्याची माहिती आमदार अमित गोरखे यांनी मंत्री प्रकाश आबिटकर यांना दिली असता या संदर्भातील सर्व मदत मी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रशासनामार्फत करेल असे मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आश्वस्त केले. ही सदिच्छा भेट परस्पर सहकार्य, विकासदृष्टी आणि जनहिताच्या कार्यासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरली. या उपक्रमामुळे गरजूंना वैद्यकीय सहाय्यासाठी अधिक सुलभपणे मदत मिळू शकेल असा विश्वास आमदार अमित गोरखे यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. या भेटीप्रसंगी अनेक मान्यवर डॉक्टर आणि सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधी उपस्थित होते. त्यामध्ये डॉक्टर प्रताप सोमवंशी, अध्यक्ष N I M A Pimpri Chinchwad, तसेच अध्यक्ष भाजपा doctor cell Pimpri Chinchwad doctor Ramesh Kedar, doctor Satyajit Patil, doctor Vaibhav Lande, doctor Prakash Bam, doctor Sahebrao Sangvikar, doctor Pinjari sir यांच्या उपस्थितीत होते. यावेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं शिल्प, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.